इतक्या वर्षात जेव्हा जेव्हा मी अमेरिकेला गेलोय, मला कधीच इन्फ्लुएन्झा झाला नाहीये, त्याची साथ अगदी जोरात चालू असताना सुद्धा. आज हार्वर्ड मेडिकल स्कूलमध्ये अभ्यास केले गेले जे दाखवतात की कशी ही साधी प्रक्रिया तुमची रोगप्रतिकारशक्ती वाढवते. जर तुम्ही या गोष्टी केल्या तर तुम्हाला अगदी लक्षणीय वाढ दिसेल तुमच्या रोगप्रतिकारशक्तीत. काळे तीळ खूप समृद्ध असतात, त्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स, आयर्न, कॉपर, झिंक आणि व्हायटॅमिन बी आणि फॉलिएट आणि ई अशा सगळ्या गोष्टी असतात. आता मी गोष्टींकडे असं पाहत नाही, पण काळे तीळ माझे सोबती राहिलेले आहेत आयुष्यभर. खास करून जेव्हा मी ट्रेकिंगला जायचो, एकटा ट्रेक करायचो, तेव्हा भाजलेल्या काळ्या तिळांनी मला जिवंत ठेवलंय, पुढे जायची शक्ती दिली आहे. ते तुमच्या हाडांसाठी आणि सांध्यांसाठी सुद्धा खूप चांगलं असतं, हृदयाचं आरोग्य चांगलं ठेवतं. आणि हा दक्षिण भारतीय परंपरेचा भाग आहे की हिवाळ्याच्या काळात जेव्हा त्वचा कोरडी पडते गारठ्यामुळे, दक्षिण भारतामध्ये त्या काळात आम्ही तीळ ग्रहण करतो. याची एक संपूर्ण परंपरा आहे. खास करून कर्नाटकमध्ये आम्ही तीळ वाटतो एकमेकाच्या कुटुंबांसोबत, तीळ खायला प्रोत्साहन म्हणून, कारण त्वचेचं आरोग्य यांनी चांगलं राहतं. अगदी अंतर्बाह्य तिळामध्ये भरपूर आयर्नसुद्धा असतं. तुमच्यापैकी ज्यांना ॲनिमियाची समस्या आहे, खास करून स्त्रियांसाठी तीळ खाणं खूप चांगलं आहे. हे तरुण स्त्रियांना सुद्धा खूप मदत करतं आणि त्यांची ओव्ह्युलेशनची प्रक्रिया सोपी बनवतं. कुळीथ ही एक सर्व डाळींमध्ये ही सर्वात जास्त प्रोटीन असलेली डाळ आहे या धर्तीवरची. त्यामध्ये खूप जास्त ऊर्जा आहे, म्हणूनच शर्यतीच्या घोड्यांना हे दिलं जातं, म्हणून त्याला हॉर्स ग्रॅम म्हटलं गेलंय. मार्केटमध्ये त्याला दुर्दैवाने हॉर्स ग्रॅम म्हटलं जातं, पण त्याला कुळ्ळू म्हणतात तमिळमध्ये, इतर भाषांमध्ये हुरळी, तेलुगूमध्ये उलू उलू. म्हणून ही एक खूप चांगली गोष्ट आहे. त्याला मोड आलेलं चांगलं, जर त्याला मोड आले असतील तर ते पचायला सोपं होतं. त्याला एका बाउलमध्ये ठेवा, तुमच्या खोलीत एक पांढरं कापड घ्या, त्याच्यामध्ये घाला आणि पाण्यामध्ये 6 ते 8 तास भिजत ठेवा. मग एका फडक्यात बांधून ठेवा. 3 दिवसात त्याला मोड येतील. मोड आल्यावर तुम्ही ते कच्चे खाऊ शकता. जर त्याचे मोड अर्धा इंच बाहेर आले असतील तर तुम्ही ते कच्चे खाऊ शकता. त्याला भरपूर चावावं लागतं.
तर तुम्ही ते चांगलं चावून खा, ते खूप चांगलं आहे. आता त्याने शरीरातली उष्णतासुद्धा वाढेल. आज सूर्य वर आला असेल आणि जर तुम्ही कुळीत सूप प्यालात किंवा कुळीत खाल्लं आणि तुम्हाला खूप उष्णता जाणवली, मग तुम्ही मूग खाऊन ती कमी केली पाहिजे. मोड आलेले मूग शरीराची उष्णता कमी करेल. उष्णता जास्त झाली आहे हे कसं कळेल? तुम्हाला डोळे जळजळ करतायत असं वाटेल किंवा तुम्हाला लघवीला जायचंय असं वाटतं पण लघवी होत नाही आणि दुखतं, याचा अर्थ उष्णता जास्त झाली आहे. जर असं काही झालं तर तुम्ही कोहळ्याचा ज्यूस प्या किंवा थोडे मूग खा किंवा एरंडेल तेल घेऊन ते लावा, बरं का. एकतर नाभीवर किंवा अनाहतावर, विशुद्धी या इथे आणि कानामागच्या या दोन जागा जर तुम्ही ते लावलं तर अगदी लगेच 5 मिनिटात तुमची यंत्रणा थंड होईल. मग तुम्ही बाथरूमला गेला तर सगळं काही सहज घडेल. फक्त थोडं जागरूक राहा की काय किती घ्यावं, शरीराची आज काय गरज आहे, तेच तुम्ही केलं पाहिजे. इतक्या वर्षात जेव्हा जेव्हा मी अमेरिकेला गेलोय मला कधीच इन्फ्लुएन्झा झाला नाहीये. त्याची साथ अगदी जोरात चालू असताना सुद्धा. यासाठी एक साधी गोष्ट म्हणजे गरम पाणी, थोडासा मध, थोडीशी हळद आणि जर शक्य असेल तर त्यात थोडासा पुदिना किंवा कोथिंबीर घाला आणि दर 3 तासाला जर तुम्ही हे प्यायलात तर हवेतून होणारे संसर्ग तुम्हाला होणार नाहीयेत, कारण हे सगळे संसर्ग आधी तुमचा गळा पकडतात आणि मग श्वसन नलिकेत जातात. पण जर तुम्ही हे प्यायलात कोमट पाण्यासोबत मध, हळद, कोथिंबीर किंवा पुदिना, मग ते जंतू सगळे पोटात जातात आणि जिथे ते जास्त प्रभावी नसतात, तुमचं ते फार नुकसान करू शकत नाहीत. यांनी मला खूप मदत झाली आहे. मी तुम्हाला फक्त आजींनी सांगितलेले उपाय सांगतोय, वैद्यकीय उपाय नाही, ठीक आहे, पण ते काम करतं. माझ्या आजीसाठी त्यांनी काम केलंय आणि माझ्यासाठी सुद्धा. जर तुम्ही आवळा रात्रभर मधात भिजवला आणि त्यासोबत थोडी मिरी घातली, काळी मिरी किंवा हिरवी मिरी किंवा ग्रीन पेपर, जे इतर देशातून आहेत. ग्रीन पेपर म्हणजे मिरची नाही, मी कच्च्या मिरीबद्दल बोलतोय. जेव्हा मिरी कच्ची असते, तुम्ही कदाचित जगाच्या अनेक भागात पाहिली नसेल, इथे आमच्यासाठी हे खूप सामान्य आहे, सहज उपलब्ध आहे. तर हे मधात भिजवा आणि दररोज 3 चमचे दिवसातून 3दा. या सगळ्या गोष्टी तेव्हा चांगल्या काम करतात जेव्हा तुम्ही रिकाम्या पोटी असता. तर तुम्ही खाण्याची ही पहिली गोष्ट असली पाहिजे. जर तुम्ही या गोष्टी केल्या तर तुम्हाला एक विलक्षण वाढ दिसेल तुमच्या रोगप्रतिकारशक्तीत. मी म्हणेन 4 ते 8 आठवड्यांमध्ये तुम्हाला ठळक परिणाम दिसेल रोगप्रतिकारशक्तीत.
आज असे अभ्यास केले गेलेत हार्वर्ड मेडिकल स्कूलमध्ये, जे दाखवतात की सिंहक्रियेचा सोपा सराव कसा तुमची रोगप्रतिकार शक्ती वाढवतो आणि फुफ्फुसांची क्षमताही वाढवतो आणि नक्कीच ज्या प्रकारे ऑक्सिजनचं वितरण होतं शरीरात त्यात बदल करतो. हा अशा प्रकारचा सराव आहे की एक गोष्ट म्हणजे रोगप्रतिकारशक्ती वाढेल, दुसरी गोष्ट म्हणजे यामध्ये तुमचा श्वास ठराविक प्रकारे वापरला जातो. समजा तुम्ही आजपासून करायला सुरुवात केली, एका आठवड्यानंतर जर तुम्हाला ते करण्यात काही अडचण जाणवली तर तुम्हाला कळू शकतं की तुम्हाला श्वसनाशी संबंधित काहीतरी समस्या येणार आहे. इतर लक्षण दिसायच्याही आधी, नेहमीची वैद्यकीय लक्षणं दिसायला लागायच्या आधीच तुम्ही पाहाल की तुम्हाला सराव करता येणार नाही. ज्या क्षणी श्वसनासंबंधित काहीतरी झालं असेल, जर तुम्ही सराव दररोज दिवसातून दोनदा करत असाल तर रोगप्रतिकार संस्था बळकट होईल, पण त्याच वेळी ते तुम्हाला सांगेल, हे एक माप आहे. जर अचानक एक दिवस तुम्हाला करायला जमत नसेल तर तुम्हाला कळेल की तुमच्या श्वसन संस्थेसोबत काहीतरी समस्या आहे.